सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराड हाच मास्टरमाइंड असल्याचं सीआयडीच्या आरोपपत्रातून समोर आलंय. या आरोपपत्रामधून वाल्मिकच्या इतर सहकाऱ्यांबद्दल देखील धक्कादायक माहिती समोर आली आहे. या सगळ्या आठ आरोपींच्या गँगची बीडमध्ये गेल्या दहा वर्षांपासून दहशत होती. पाहूयात.
वाल्मिक कराडच्या गँगचे कारनामे समोर. कराडच्या गँगकडून गेल्या दहा वर्षात अकरा गंभीर गुन्हे. गुंड वाल्मिक कराड प्रमाणेच त्याच्या गँगमधल्या सदस्यांची देखील संपूर्ण बीड जिल्ह्यात दहशत आहे. वाल्मिकच्या गँगमधल्या गुंडांनी गेल्या दहा वर्षात अनेक गंभीर गुन्हे केलेत. या गुन्ह्यांची यादी सीआयडीच्या आरोपपत्रातून समोर आली आहे. वाल्मिक कराड हत्येचा एक गुन्हा दाखल. सुदर्शन घुले हत्येच्या प्रयत्नाचा एक गुन्हा, हत्येचा एक तर अपहरणाचे दोन गुन्हे दाखल. महेश केदार हत्येच्या प्रयत्नाचे दोन गुन्हे दाखल आहेत. गंभीर दुखापतीचे दोन, चोरीचा एक गुन्हा दाखल आहे तर हत्येचा देखील एक गुन्हा दाखल आहे. कृष्णा आंधळे हत्येच्या प्रयत्नाचा एक गुन्हा कृष्णा आंधळेवर दाखल आहे तर गंभीर दुखापतीचा एक गुन्हा, खंडणी प्रकरणी सुद्धा एक गुन्हा दाखल आहे तर हत्येप्रकरणी कृष्णा आंधळेवर एक गुन्हा दाखल आहे. जयराम चाटे हत्येच्या प्रयत्नाचा एक गुन्हा, गंभीर दुखापती प्रकरणी एक गुन्हा तर हत्येप्रकरणी एक गुन्हा दाखल आहे. प्रतीक घुले विनयभंगाचा एक गुन्हा, गंभीर दुखापती प्रकरणी एक गुन्हा दाखल आहे तर हत्येप्रकरणी एक गुन्हा दाखल आहे. सुधीर सांगळे हत्येप्रकरणी एक गुन्हा दाखल आहे. विष्णू चाटे याच्यावर सुद्धा हत्येप्रकरणी एक गुन्हा दाखल आहे. गेल्या दहा वर्षात एवढे गंभीर गुन्हे करून देखील वाल्मिक आणि त्याची गँग बाहेर कशी होती, त्यांच्यावर कुणाचा वरदहस्त होता असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.